मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत रोजगार कार्यालय जे आहे कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय यांच्यामार्फत नवीन परिपत्रक जे आहे नवीन धक्कादायक पत्र निर्गमित करण्यात आलं आहे. पाहू शकता या पद्धतीने सहाय्यक आयुक्त सगळे जे जिल्हा कौशल्य विकास रोजगार कार्यालय आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी यांच्यासाठी हे लागू असणार आहे. यामध्ये विषय पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांना वाढीव कालावधीसाठी रुजू होणे याबाबतचा हा विषय आहे. पाहू शकता या पद्धतीने उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे आणि या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी यांना 6 महिने कालावधी प्रशिक्षण देण्यात येत होते. आता उक्त संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणार्थ्यांचा प्रशिक्षण कार्यकाळ हा 6 महिन्याऐवजी 11 महिने करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने पाहू शकता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षण कालावधीमध्ये वाढ देण्यात यावी किंवा कसे याबाबत क्षेत्रीय कार्यालयांकडून वारंवार विचारणा होत आहे. संदर्भाविषयी पाहू शकता सादर करण्यात येते की माहे फेब्रुवारी 2025 मध्ये राज्यात 5213 शैक्षणिक संस्थांमध्ये 23,123 प्रशिक्षणार्थी कार्यरत होते. सद्यस्थितीत पाहू शकता 4073 प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत आणि राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये आस्थापनाचे कार्य घेत असलेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत 5 महिन्याची मुदतवाढ दिल्यास पाहू शकता एप्रिल महिन्यामध्ये परीक्षेच्या कारणामुळे तर मे आणि जून महिन्यात शैक्षणिक संस्थांना अडून असलेल्या उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे कोणतेही प्रशिक्षण मिळणार नाही असे क्षेत्रीय कार्यालयाचे मत दिसून येत आहे. यामध्ये पाहू शकता यास्तव शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यप्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना नव्याने 5 महिन्याच्या मुदतवाढीचे आदेश 1 जुलै 2025 पासून अथवा सुट्टीनंतर शाळा महाविद्यालय सुरू होण्याच्या तारखेपासून देण्यात यावे. त्याचप्रमाणे पाहू शकता संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयामध्ये नमूद मुद्दा क्रमांक 1 मध्ये आस्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध होत नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत उर्वरित 5 महिन्याच्या जे प्रशिक्षण आहे कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावरून निर्णय घ्यावा असे नमूद आहे. यास्तव पाहू शकता, संबंधित सहाय्यक आयुक्त यांनी खात्री करून ज्या आस्थापनेत हंगामी सुट्ट्या अडून असतात अशा आस्थापनांची वाढीव 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी मुदतवाढीचे आदेश देण्यात यावेत. उदाहरणार्थ पाहू शकता, साखर कारखाना असेल इत्यादी, जेणेकरून संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना योग्य प्रकारे कार्यप्रशिक्षण हे मिळू शकेल. तसेच ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी 6 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले आहे व पुढील 5 महिन्याचे प्रशिक्षण घेऊ इच्छितात त्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण कार्यकाळ 6 महिन्याऐवजी 11 महिने करण्यात आला. पाहू शकता, त्या दिवसापासून म्हणजेच दिनांक 10 मार्च 2025 पासून पुढील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये रुजू होणे अनिवार्य आहे. तरी उपरोक्त प्रकारे योजनेची उचित कार्यवाही करून जास्तीत जास्त उमेदवारांना प्रशिक्षणाचा लाभ मिळेल अशी कार्यवाही करावी. पाहू शकता, या संदर्भात जे नवीन अपडेट आहे, जे शिक्षण विभागासाठीचे अपडेट आहे, पाहू शकता आता 2 महिने जे आहेत जुलै महिन्यामध्ये त्यांना नियुक्ती दिली जाऊ शकते. तर हे 2 ते 3 महिने आहेत, त्यांनी त्यावर काय करावं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे, कारण त्यांना लगेच नियुक्ती मिळणार नाहीये. त्याचबरोबर दुसरा असा महत्त्वाचा प्रश्न आहे, पाहू शकता काही जिल्ह्यांमध्ये शिक्षण विभागाची नियुक्ती देण्यात आली आहे तर ती रद्द होईल का पूर्ण पूर्ण पुढे प्रोसेस होईल या संदर्भात सुद्धा अजून संभ्रम आहेत. लवकरच या संदर्भातले अपडेट येणं अपेक्षित आहे. काही जिल्ह्यांमध्ये जर नियुक्ती दिली तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा दिली गेली पाहिजे. त्याचबरोबर पाहू शकता आता 6 महिने ज्यांचे पूर्ण झालेत मार्चमध्येच, तर मार्चमध्ये पूर्ण झाल्यानंतर त्यांना पुढची जी जॉईनिंग आहे रुजू होण्यासाठी 6 महिन्याचा वाढीव तो त्यांचा म्हणजे 6 महिन्यासाठीचा मुदतवाढ देण्यात आली आहे. पहिली जी मुदतवाढ होती हे 30 एप्रिलच्या आत त्यांना जॉईनिंग व्हायची होती, तर 30 एप्रिलची जॉईनिंग कट करून आता पाहू शकता 6 महिन्याच्या आत ते पुन्हा रिजॉईन होऊ शकतात ज्या ठिकाणी ते होते. अशा पद्धतीने ही नवीन अपडेट दिली आहे. पाहू शकता 6 महिन्याच्या आत 10 मार्च 2025 पासून पुढील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये रुजू होणे अनिवार्य आहे. मग 6 महिन्यासाठीचं त्यांना वेळ देण्यात आला आहे, पुन्हा 5 महिन्यासाठीच्या नियुक्तीसाठीचं पुनर्नियुक्तीसाठी. अशा पद्धतीने सगळ्या जिल्ह्यांसाठी ही जी नवीन अपडेट आहे हे लागू करण्यात आली आहे. महत्त्वाची अपडेट आहे, याची PDF आहे टेलिग्राम चॅनलवर चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने शिक्षण विभागाची नियुक्ती जुलैनंतरच भेटणार आहे, आता दिली जाणार नाही असं स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे. काही ठिकाणी ती नियुक्ती देण्यात आली आहे तर काही ठिकाणी असंच सांगण्यात आलं होतं. आता पाहू शकता 2 महिने असे जे प्रशिक्षणार्थी आहेत काय करणार आहेत असा त्यांच्यासमोर महत्त्वाचा प्रश्न उभा राहत आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा प्रश्न पाहू शकता, 6 महिन्याच्या कालावधीमध्ये रुजू होणं अनिवार्य आहे. ते म्हणजेच 6 महिने ज्यांचे पूर्ण झालेत त्यांना 6 महिन्याचा वेळ असणार आहे, त्यांचे 5 महिन्यासाठी नियुक्तीसाठी 10 मार्च नंतर पाहू शकता 6 महिन्याच्या आत त्यांना नियुक्ती करून घेणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने त्यांना जास्त वेळ मिळालेला आहे, त्यांची नियुक्ती ते करून घेऊ शकतात. या पद्धतीने या महत्त्वाच्या अपडेट सर्व जिल्ह्यांसाठी लागू करण्यात आले आहेत. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.